राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
आपणा सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींचं स्वागत करतो. आणि आज ही पत्रकार परिषद बोलवण्याचं कारण एवढंच आहे की मी आज आमच्या कार्यकर्त्यांची सकाळी पक्ष कार्यालयात बैठक बोलवली होती आणि त्या बैठकीमध्ये मी माझं म्हणणं कार्यकर्त्यांसमोर मांडल्यानंतर कार्यकर्त्यांनी एकमुखाने प्रत्येक गोष्टीला उत्तर देत दोन तीन लोकांचा सुद्धा त्याच्यात आलं, शेवटी कुठल्या पक्षात जायचं काय, त्याच्यामध्ये त्यांचा सुद्धा मी प्रत्येकाचा किंवा आमच्या बाजूच्या कार्यकर्त्यांनी त्याचा समाधान केलं का आपण कुठं जायचं. पण जवळजवळ बहुसंख्य म्हणजे 99% लोकांच्या याच्यामध्ये आपण जायचा तर BJPमध्ये जाऊया असा प्रत्येकाचा म्हणणं होत गेला. आणि त्याप्रमाणे मी सुद्धा ते मान्य केलं का कार्यकर्त्यांचा फार महत्त्वाचा वाटा असतो, एकटा नेता कोण कुठल्या याच्यात जाऊन चालत नसतो. त्या पद्धतीने त्यांनी सर्वांनी एकमुखाने चर्चेला पूर्णविराम दिला आणि BJPमध्ये आपण जाऊया. जे एम म्हात्रे यांना मानणारी मंडळी जी आहेत त्या मंडळींनी मला आजच्या दिवशी BJPमध्ये जाण्याचा सल्ला बोलला तरी चालेल, शेवटी तो सल्ला सुद्धा असू शकते, त्यांचा विचार सुद्धा महत्त्वाचा असतो. परंतु मी BJPमध्ये जाण्याचा एक आपल्याला सांगतो, गेल्या 29 तारखेला मी एक बैठक घेतली होती आमची पार्टीची तिन्ही तालुक्याच्या. त्या तालुक्यामध्ये त्या सर्व कार्यकर्त्यांना मी सांगितल्यानंतर का आजपासून मी महाविकास आघाडीतून बाहेर पडतो, त्यावेळी त्या कार्यकर्त्यांनी मला तसं काय एकदम नाही, प्रत्येकाची भावनिकी असतो, मला 2 तास माझ्याशी चर्चा केली, सर्व काय होत गेलं. पण ही मीटिंग संपल्यानंतर मला रामशेठनी फोन केला, अरे जयंत तू महाविकास आघाडीतून बाहेर पडलास, मग यायचा आला तर आपल्या BJPमध्ये या. तुम्ही सांगितलं रामशेठ मला कार्यकर्त्यांशी चर्चा करावी लागेल का माझा तो एकट्याचा निर्णय असू शकत नाही. आणि त्याप्रमाणे मी चर्चा केली कार्यकर्त्यांशी.
आणि आज तो दुपारी 1 वाजता त्याच्यावर पडदा पडला आणि आजपासून मी BJPमध्ये जातो असं आपणा सर्वांसमोर जाहीर करतो. माझे सर्व कार्यकर्ते BJPच्या सोबत आहेत. आता या अशा परिस्थितीत तो पक्षप्रवेश कुठं करायचा, ती जागा रामशेठनी विचारलं मला, आपण हे कुठं घ्यायचं पक्षप्रवेश? तर मी सांगितलं, तुम्ही मला जी सांगाल ती जागा, सांगाल ती तारीख. आणि त्या पद्धतीने त्यांनी सांगितलं 7 तारखेला भगत साहेबांची पुण्यतिथी आहे आणि ते माझ्याच गावातले आहेत, माझे तसे गुरुच म्हणजे भगत साहेब, तात्या, दिबा पाटील, विवेक पाटील असतील, ही सर्व नेते मंडळी गुरुच आहेत. आणि एका आमच्या नेत्याच्या पुण्यतिथीच्या दिवशी पक्षप्रवेश करण्याचा म्हणजे पहिल्यांदाच दुसरा म्हणजे एक पक्ष शेका पक्ष सोडून पहिल्यांदाच BJPमध्ये जात असताना आणि भगत साहेबांसारखा निष्ठावंत आणि चांगला काम करणाऱ्याचं आम्हाला जे गुण धडे गुणवले घडवले त्यांच्यासारख्या पुण्यतिथीच्या दिवशी माझा पक्षप्रवेश होतो, याच्यापेक्षा मोठा आणखी आनंद कुठलाच नाही. पक्ष हा प्रत्येक ठिकाणी आहेच, मग कोणी कुठल्या पक्षात जावं काय करावं त्या पद्धतीने ते होत असतो. पण ते सर्व नीट क्लीन झाल्यानंतर आता मी आपणा सर्वांच्या पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केलंय का मी आजपासून BJPमध्ये ऑफिशियली ज्या दिवशी माझ्या खांद्यावर काय याच्यावर पडेल त्या दिवशी मी ऑफिशियली झालो, पण आजपासून मी BJPमध्ये पक्षप्रवेश करण्यास तयार झालेला आहे. जय हिंद, जय.